आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर लेअरच्या खमंग खुसखुशीत बट्ट्या कशा बनवायच्या हेच बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला तीन वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे आणि थोडा जाडसर रवा घ्यायचा आहे एक वाटी. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ओवा टाकायचा आहे. त्यानंतर थोडा सोडा टाकून छान मिक्स करायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ नाही मळून घ्यायचं आहे, चपातीला बनवतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे आणि पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे पीठ छान मुरेपर्यंत. पीठ छान मुरले, आता आपण बट्ट्या बनवायला घेऊ. उंडा असा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकजीव करून घ्यायचं आहे. तेल लावून छान उंडा परत एकदा मळून घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. मी हातावरच थोडंसं तेल लावून हातावरच बनवून घेते. असे छोटे छोटे तीन बनवून घ्यायचे आहेत आणि प्रत्येकाला तेल लावायचं आहे. मध्ये तेल लावल्यामुळे बट्टे ह्या पटकन होऊन येतात. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. एक एक करून सर्व उंड्यांचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. आता आपण हे वाफवायला ठेवूया. मी कढईमध्ये थोडंसं पाणी तापवायला ठेवलं होतं. त्यानंतर चाळणीला तेल लावून हे बनवलेले सर्व गोळे चाळणीवर ठेवते आणि त्याच्यावरती झाकण ठेवते. ते छान होऊ देते. छान झाले की नाही हे चाकूने चेक करून पाहते. छान झालेत बघा, चाकूला अजिबात चिटकलेलं नाही आहे. हे थंड होऊ देते. थंड झाल्यानंतर आपल्याला कट करायचे आहे. आता छान थंड झालेत. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक एक करून सर्व कट करून घ्यायचे आहेत. बघा भरपूर लेयर्स आलेत. थोडंसं जाडसर कट करायचं आहे, जास्त बारीक पण नाही करायचं आहे. अशा पद्धतीने सर्व कट करून घेतलेत. आता कढईमध्ये तेल ठेवले, तेल थोडं जास्तच टाकायचं आहे आणि एक एक करून सर्व बट्ट्या टाकून घेते. छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. छान लाल झाल्यात, बघू शकता. अशा पद्धतीने सर्व बट्ट्या तळून घ्यायचे आहेत.
तयार आहेत आपल्या भरपूर लेअरच्या खुसखुशीत बट्ट्या. तुम्ही पण एकदा नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटल्यास कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.